नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर पौर्णिमा सुरू झालेला आहे, जो आहे मीन राशी. तर मीन राशीवाल्यांना दोन संदेश मिळत आहेत. पहिला संदेश आहे हा, आणि ह्याच्यात सांगण्यात येत आहे की तुमची तुमचं जे व्यावहारिक जीवन आहे आणि आध्यात्मिक जीवन आहे ना, ते दोन्ही समतोल तुम्हाला ठेवलं पाहिजे. अर्थात ह्याचा अर्थ हाही होतो, जर तुम्ही जर आध्यात्मिक नाही आहात जरासुद्धा, की तुम्ही मंत्र जप जप करत नाही किंवा जरा ध्यानस्थ वगैरे बसत नाही, देवळात वगैरे जात नाही, तर जरा ते करायला सुरुवात करा. पण तुमच्या व्यावहारिक जीवन सांभाळून मगच ते करा, कारण कोणीही शंभर टक्के नुसतं पूर्ण आध्यात्मिक होऊ शकत नाही किंवा पूर्ण व्यावहारिकही होऊ शकत नाही. त्यामुळे दोन समतोलता ठेवून हे तुम्ही सांभाळावं, हा पहिला संदेश आहे. दुसरा संदेश आहे, माफ करा. किंवा स्वतः मग ते तुमच्या बाबतीत असो, तुम्हाला स्वतःला असो किंवा इतरांना असो, किंवा असे काही घटना असतील की ज्याने तुमचं आयुष्य पार बदलून गेलं असेल, पण मंडळी माफ करायला शिका, त्यामुळेच तुमचं जीवन पुढे जाईल. नाही तर तुम्ही तिकडच्या तिकडेच अडकून बसाल. तुम्हीच कुठेतरी तुमच्या आयुष्यात तुमच्यामध्ये ना काही रेझिस्टन्स, ब्लॉकेजेस बनवत जाल, इतकं लक्षात ठेवा. त्यामुळे माफ करायला शिका. एक माफीची प्रेयर मी प्रार्थना सांगितली होती काही व्हिडिओज आधी, तर त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. हो ओपोनो ओपोनो प्रार्थना अशी आहे. परत एखाद्या व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख करीनच. तोपर्यंत धन्यवाद.